असंही आपल्याला सोमवार म्हटलं की नको नकोसा वाटतो, त्यातूनही वर्षाचा पहिला दिवस आणि तोही सोमवार. पण यावेळी आलेला सोमवार काहीतरी वेगळा आहे. त्याच गमतीवरनं सुचलेली ही कविता. वर्षाचा पहिला दिवस तोही सोमवार. वर्षाचा पहिला दिवस तोही सोमवार. खरं तर हा काही कवितेचा विषय नाही, पण खरं सांगते, याची गंमत पाहिल्यावर लिहिल्याशिवाय मला राहवत नाही. मागचा सबंध आठवडाभर डोक्यात न्यू इयरचे प्लॅन, काम बिम कुछ नहीं, वॅकेशन मोड फुल ऑन. प्रत्येकाच्या डोक्यातला new year वेगळा, प्रत्येकाच्या डोक्यातला new year वेगळा, कशाचा कशाला ताळमेळ नाही. याची गंमत पाहिल्यावर मला लिहिल्याशिवाय राहवत नाही. तेवीस डिसेंबरचा चौथा शनिवार, चोवीस पंचवीसलाही सुट्टी नाही, आनंदाला पारावार. सव्वीसचा दिवस कसा तरी ढकलून काढू, सत्तावीसला मात्र एखादा शॉर्ट ब्रेक मारू. अठ्ठावीस एकोणतीस तीसला घेऊन टाकू सुट्ट्या वर्षभराच्या. एकतीसचा तर काही प्रश्नच नाही. खरं सांगते, हे पाहिल्यावर लिहिल्याशिवाय राहवत नाही. तीन दिवस फॅमिली आउटिंग, मध्येच एखादा नाटक, सिनेमा, डिनर, डेटिंग. एकतीसचा प्लॅन त्याचा सेट झाला. असा योग येत असेल किती दिवसांनी माहीत नाही. हे पाहिल्यावर लिहिल्याशिवाय राहवत नाही. Photoshoot, reel bill, photoshoot, reel bill, pizza, ice cream, बच्चे कंपनी ही good feel. Photoshoot, reel bill, pizza, ice cream, बच्चे कंपनी ही गुड फील. इयर एंडचा हॉलिडे आमचा बँगॉन गेला. इयर एंडचा हॉलिडे आमचा बँगॉन गेला. सोमवार आहे पहिला दिवस याचा मात्र विसर झाला, बाकी काही नाही. हे पाहिल्यावर लिहिल्याशिवाय राहवत नाही. नको नको वाटत असतानाही आजचा दिवस आलाच. नको नको वाटत असतानाही आजचा दिवस आलाच. मी गेले कामाला टाकून अस्ताव्यस्त घर. शाळेत जातानाही झालं होतं जड दप्तर. हँगओव्हरचं दुखरं डोकं घेऊन तोही कामाला गेला. वर्षाचा पहिला दिवस सोमवार, त्याला काही पर्याय नाही. हे पाहिल्यावर लिहिल्याशिवाय राहवत नाही. सोमवारी आला पहिला दिवस म्हणून चिडचिड तनतन करायची नाही. सोमवारी आला पहिला दिवस म्हणून चिडचिड तनतन करायची नाही. मागच्या वर्षाला निरोप दिला हसत हसत, नवीन वर्षाचं स्वागत आनंदाने का करायचं नाही? लीप इयरने दिलाय एक दिवस एक्स्ट्रा.
लीप इयरने दिलाय एक दिवस एक्स्ट्रा, राहिलेला एन्जॉय तेव्हा करायचा, बाकी काही नाही. खरं तर हा काही कवितेचा विषय नाही, पण याची गंमत पाहिल्यावर लिहिल्याशिवाय राहवत नाही. काय मग, कसा वाटला नवीन वर्षाचा पहिला दिवस? आजपासून सुरू होत आहे दोन हजार चोवीस. तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्यातर्फे नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे येणारं वर्ष तुम्हा सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.